सातपूर शहर परिसरात गेल्या पंचवीस वर्षांपासून नागरिकांची गरज ओळखून अत्यंत माफक दरात हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करून देणारे बोलकर बिल्डर्स अँड डेव्हलपरने आणखी एक नवीन भव्य असा गृहप्रकल्प घेऊन आले आहे. बोलकर पार्क या नवीन गृहप्रकल्पाचे भूमिपूजन शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडले. Nashik शहरातील नामवंत बिल्डर असलेले सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर यांच्या श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन आणि बोलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर यांच्या श्रमिक नगर हिंदी शाळेजवळ समर्थनगर येथे बोलकर पार्क या भव्य अशा गृहप्रकल्पाचे भूमिपूजन सातपूर प्रभागाच्या माजी सभापती माधुरी बोलकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. यावेळी माधुरी बोलकर यांच्या हस्ते विधिवत पूजन करून कुदळ मारून या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलकर परिवाराचे मित्रपरिवार आणि आप्तेष्ट यांच्या हस्ते देखील कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. गट नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक तीन या चार एकर परिसरात वन आर के असलेले अठ्ठ्याण्णव रो हाऊस अत्यंत माफक दरात उपलब्ध होणार आहे. याबाबत बोलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक गणेश बोलकर यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. आज दोन मे रोजी बोलकर पार्क ह्या साईडचं भूमिपूजन घरगुती स्वरूपात आत्ताच संपन्न झाले असून सदर हा प्रोजेक्ट आपला गट नंबर एकशे शहात्तर अठ्ठ्याण्णव रो हाऊसेसचा असून वन बी एच के व one R K row houses आहेत. तरी आपल्या सातपूर विभागातील one room kitchen one R केचा सर्वात मोठा गृहप्रकल्प सुरू होणार आहे. लवकरात लवकर कामही चालू होईल लगेच. तर सर्वांना माझी विनंती आहे, तर आमच्या साईडवर एक वेळेस नक्की भेट द्या. कमी ख किमतीत चांगले घरं उपलब्ध करून द्यायचं आम्ही हे नियोजन केलेले आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी दीपक नागरे, संदीप नागरे, दीपक वैद्य, कुणाल विधाते, मौले काका शिंदे, बडवर, रोशन थोरात, देवेन महाजन, शरद पाटील, भूषण पाटील, समर्थ बोलकर, स्वामिनी बोलकर, किसन खनके आदी उपस्थित होते.